फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत. प्रकरण चार. फसलेला पाठलाग. गुलाम हुसेन आपल्या हाऊसबोटीबाहेर पडला अन जड जड पावलांनी किनाऱ्यावरच्या झाडीत शिरला. चार पावले गेल्यावर तो थबकून उभा राहिला. दुरून त्याची हालचाल हेरीत असलेला बन्या स्वतःशी पुटपुटला, देश विकायला निघालेला माणूस. मधून मधून मन खात असलं तरी नवल नाही. पण त्याने गुलामकडे अधिक लक्ष दिले नाही. मघाशीच सुचलेली आयडिया अंमलात आणण्याचे ठरवून त्याने अन्वरला आधीच कामगिरीवर पिटाळले होते. आता त्याने खिशात हात घातला. पेन्सिलीचे थोटूक सापडले. कागदाचा एक तुकडाही मिळाला. कुठल्यातरी दुकानाची रोख पावती होती ती. बन्या खाली बसला. तीर कमठाजवळ घे जवळ ठेवून तो चुरगाळलेला कागद त्याने मांडीवर पसरून सारखा केला. त्याच्या पाठकोऱ्या बाजूवर त्याने ढोबळ अक्षरांत काही मजकूर लिहिला. कागदाचा पुन्हा बोळा केला अन तो बाणाच्या टोकाला लावला. मग उठून त्याने बाण धनुष्याला जोडला. तो नि अन्वर आधी झेलमच्या नि मग सरोवराच्या काठाने जरी बरेच दूर चालून आले होते तरी नदीच्या नि तलावाच्या वाकणामुळे त्याची रोशनारा आता पुन्हा नजरेच्या टप्प्यात आली होती. तिथल्याच एका उंच खडकावर बसून बन्याने याची खात्री करून घेतली. सारी शक्ती वेचून आपण बाण सोडला तर हाऊसबोटीपर्यंत ती नक्की जाऊ शकेल असे त्याला वाटले. फक्त नेम चुकता कामा नये. फास्टर फेणेने ठरवले, आपण एकलव्य बनायचं. चित्त एकाग्र करून त्याने नेम धरला अन धनुष्याची दोरी खेचली. बाण सू सू करीत हवेतून गेलेला त्याला दिसला. मिनिटाच्या अवधीत त्याने हाऊसबोट गाठली आणि टक! बन्याला वाटले होते, हाऊसबोटीवर बाण आपटला तरी पुष्कळ आहे. फार काय, किनाऱ्यावर जवळपास पडला तरी हरकत नाही. तिथे पोरे खेळताना दिसतायत. त्यांच्यातल्या कुणाच्यातरी लक्षात येईल अन ती बाण उचलतील. थोडीफार अक्कल असलेला कुणीही ती चिठ्ठी वाचून म्हणा किंवा तशीच म्हणा आत हाऊसबोटीमध्ये नक्कीच पोचवील. पण टक! आंधळा मागतो एक अन देव देतो दोन. बाण सरळ उघड्या खिडकीतून आत घुसला की.
इतके शंभर नंबरी यश मिळेल अशी कुणी अपेक्षा केली होती? बन्याची छाती गर्वाने फुगली. अंगावर रोमांच उभे राहिले आणि मग काही क्षण तसेच निघून गेले. कुणीतरी चिठ्ठी वाचून बाहेर येईल असे बन्याला वाटत होते. थरथरत्या अंतःकरणाने तो दून तो दूर रोशनआराकडे पाहत होता. मग चपापून त्याने तो नाद सोडला. मै मैनाचा मालक गुलाम मागे वळला असून आपल्याकडे संशयाने पाहत आहे असे त्याच्या ध्यानात आले. तो त्वरेने खडकावरून उतरला. जणू काही आपण केवळ शिकारीत रंगलो आहोत असे दाखविण्यासाठी भात्यातला एक बाण काढून त्याने धनुष्याला जोडला अन झाडांच्या शेंड्याकडे पाहत पाहत रेंगाळत्या पावलांना गुलामच्या रोखून बघण्याकडे दुर्लक्ष करीत तो मुद्दाम त्याच्याच दिशेने निघाला. शाबास अन्वर, तो जाता जाता उद्गारला. कारण अन्वर आपले काम ठीक बजावीत असल्याचे त्याला डोळ्याच्या अन कानांच्याही कोपऱ्यातून कळले होते. अन्वर एकटाच एका खडकाला टेकून किनाऱ्यापाशी बसला होता. आसन म्हणून त्याने ते पाकपत्रक खाली अंथरले होते. खिशातला बँडबाजा काढून तो काहीतरी गीत वाजवू लागला. भारतद्वेषाने बरबटलेल्या गाण्याचे सूर होते ते. अन्वरला ते गाणे सबंध येत नव्हते किंवा ते जाणून घेण्याची त्याची इच्छा नव्हती. पण सहा महिन्यांपूर्वी श्रीनगरात पडलेल्या छाप्याच्या वेळी पोलिसांनी पकडलेल्या एका कैद्याच्या तोंडून त्याने हेच सूर ऐकलेले होते आणि तथाकथित आझाद काश्मीरवाल्यांचे ते एक पेटंट गाणे असावे असा त्याने तर्क केला होता. तसल्या लोकांना तर ते गाणे नक्कीच खेचून आणेल असे त्याला वाटत होते. अन्वरचा तर्क खरा ठरला, कारण मैना बोटीचे दार उघडून तो हेर आता बाहेर आला होता. गळ्यात दुर्बीण अडकवलेली होती. क्षणभर एका जागी उभे राहून त्याने अन्वरकडे पाहिले. अन्वरने असे दाखवले की तो पाहतो आहे हे आपल्या जणू लक्षातच आलेले नाही. मग जशी काही एकदम ही गोष्ट ध्यानात येऊन त्याने चपापल्यासारखे केले. बाजा वाजवायचा थांबला आणि खिशात कोंबला गेला. अन्वरने लगबगीने उठून पळून जाण्याची तयारी केली, पण पाहुण्यांनी दोन उड्या मारून त्याचा आधीच दंड पकडला होता. डरते क्यों? तो हलक्या आवाजात म्हणाला. तेवढ्यात खाली पडलेले पत्रक त्याला दिसले. झडप घालून त्याने ते उचलले अन त्याच्यावरून झरझर नजर फिरवीत प्रश्न केला, किधर मिला यह? भीतीने अनवरची जणू बोबडी वळली होती. त्याच्या तोंडून शब्द फुटेना. तो नुसतंच ततपप करू लागला. त्याने पत्रक हिसकावून घेतले अन त्याच्या चिंध्या करून त्या वाऱ्यावर उडवून दिल्या. ओढाताण करून त्या माणसाच्या हातून निसटण्याची त्याची धडपड चालूच होती. मैं बोला ना, घबराने की कोई जरूरत नहीं. पाहुणा त्याचा दंड न सोडता दुसऱ्या हाताने त्याची गाठ पाहुणा त्याचा दंड न सोडता दुसऱ्या हाताने त्याची पाठ गोंजारीत म्हणाला, तू बहादुर लडका दिखता है, मेरा एक काम करेगा? अनवर घामाने डबडबला होता. हा हा हा, त्याने मुंडी हलवीत कसाबसा होकार दिला. आदमपुरा मालूम है? वहाँ की कल्लू की कोठी? जी, अनवर घाम पुशीत म्हणाला. मैं आदमपुरे का ही रहने वाला हूँ. तो बहुत अच्छी बात है. होडी वल्हवू शकतोस? आसानी के साथ, अनवरने गर्वाने उत्तर दिले. त्याची भीती आता पुष्कळच दबली होती. तो और अच्छी बात है तो और अच्छी बात है. हमारी हाउसबोट की डोंगी है, वह ले जाना. एकदम फास्ट जा कल्लू की कोठी पर आणि आमचं हे लेटर तिथे याकूब हवालदार राहतो त्याला दे. कुणाला? याकूब हवालदार. करेक्ट. लेकिन दुसऱ्या कुणाच्याही हातात पत्र पडता कामा नये. गे हे घे तुला खाऊला पैसे. खिशातून त्याने एक पाच रुपयेवाली नोट काढली होती, पण ती गडबडीने त्याने परत खिशात कोंबली. अनवरला त्याचे कारण त्याच क्षणी कळून चुकले. ती हिरवी नोट पाकिस्तान सरकारची होती. आता दुसरी नोट काढून त्याने अनवरच्या हातात दिली. तेव्हा तो साळसूदपणे म्हणतो, क्यों, वह नोट चलता नहीं? अच्छा, नया कोरा तो था. हाँ, लेकिन आज नहीं चलता, थोडे दिनों में चलेगा. पाहुणे आसुरी हास्य करीत उत्तरले. एवढं काम तू फते कर अन मला सांगायला ये.
तुला आणखी पाच रुपये देईन. मैना हौसबोटीला जोडून एक डोंगी बांधलेली होती. तिच्या दोऱ्या अन्वरने सराईतपणे सोडल्या अन होडीत उडी मारून सरसर वल्ली मारायला सुरुवात केली. निघता निघता त्याने हलवलेला हात पाहुण्यांनी पाहिला होता आणि त्याची निरोपाची हाकही त्यांच्या कानांनी खुशीने ग्रहण केली होती. पण अन्वर त्यावेळी दात ओठ खात होता आणि त्याने उच्चारलेले शब्द सलाब सलामसाब नसून सलामसाप असे होते, हे त्या मानवी सर्पाला कळले नाही एवढे बरे झाले. काम हो गया. पाहुण्याने हाऊसबोटीकडे वळत आनंदाची घोषणा केली. बहुत तेज लडका मिला फोटो पहुंचाने के लिए. कौन लडका? तेवढ्यात माघारी आलेल्या गुलाम हुसेनने डोळे वटारीत विचारले. आणि कसा गेला तो लेटर घेऊन? पैदल? पैदल कशाला? तेरी डेंग डोंगी में. स्वतःशीच खुदूखुदू हसत पाहुणे म्हणाले. मेरी? मेरी डोंगी क्यों दे दी तुमने? तुला माहीत नाही यहाँ के लडके कितने शैतान है? इथे साहजिकच फास्टर फेणेची आकृती पुसटपणे त्याच्या डोळ्यांपुढून गेली. कोण छोकरा? तुझ्या पहचानीतला तरी होता? अरे छोड़ दो पहचानी, फिक्र मत करो. बहुत अच्छा होशियार लड़का था वह, पाकिस्तान से प्यार करने वाला. अरे भाई, ऐसे कई लड़के होंगे इस कश्मीर में जो आंखें मूंद कर सपने देख रहे हैं अपनी आज़ादी के. अरे खड्डे में गई तेरी पाक आज़ादी. यहाँ आज़ादी नहीं तो क्या है? तुला काय वाटतं, तुला इथं कोणी धूप घालणार आहे? पाकिस्तानमधली आझादी म्हणजे काय चीज आहे याची खबर आहे सगळ्यांना. म्हणे लडके सपने बघत असतात. शेवटचे वाक्य गुलाम हुसेनने चक्क वेडावून उच्चारले. पाहुणे चरकले. त्यांना एक क्षणभरच अशी भीती वाटली की हा आपल्यावर उलटतो की काय. पण नाही, तसं नाही. जरा दमबाजी केली की येईल ताळ्यावर. इतकी वखवख करतोस तर आम्हाला मिळाल्यास तरी कशाला रे? पैशासाठी, दुसरं काही नाही. पैशासाठी हरामी केली मी. बोल, डोंगी का दिली त्या कार्ट्याला? आता पाहुण्यांना वाटले हा आपल्यावर हात टाकतो की काय. एक पाऊल मागे हटून त्याने आपल्या हातातली दुर्बीण त्याच्याजवळ दिली अन घाईघाईने म्हटले, तू ही देख, तू ही देख अपनी आंखों से. इतका दूर गेलाय तो पोऱ्या की आता वखवख करण्यात काही अर्थ नाही. त्याला करू दे आपलं काम, मग तू माझा इन्साफ कर. मैना बोटीच्या मालकाने दुर्बीण जवळजवळ हिसकावलीच होती.
आता त्याने ती डोळ्यांना लावली. पाच सहा सेकंदात त्याच्या तोंडून माशाल्ला असा उद्गार निघाला. क्या हुआ? क्या हुआ पूछते हो? आसमान गिरा आसमान. वह लड़का कौन है मालूम है तुझे? कौन? शमसुद्दीन का लड़का अनवर. पक्के नॅशनलिस्ट लोग. तुम्हारे पाकवाले वालों के सौ टके दुश्मन. क्या कहते हो? पाहुण्यांची आता एकच तिरपीट उडाली. चल जल्दी कर, अपना शिकारा निकाल, उसका पीछा करेंगे. शिकारा? गुलाम हुसेनला घाम फुटला. डोंगी हार बैठे अब शिकारा. डोंगी हार बैठे अब शिकारा? हाँ हाँ, तू पैसे की फिक्र मत कर. उस शैतान लड़के का नतीजा अभी के अभी करना चाहिए. गुलाम हुसेनला अधिक घुटमळणे शक्य नव्हते. डोंगी जोवर त्या पोराच्या हातात होती तोवर गुलाम हुसेनला खतरा होता. त्याचा पाठलाग करण्यासाठी शिकारा बाहेर काढणे आता भागच होते. भाग्याची गोष्ट ही की गुलामने नुकतेच आपल्या शिकाऱ्यात इंजिन बसवून घेतले होते. त्यामुळे शिकारा खूप वेगात जाऊन डोंगीला सहज गाठू शकला असता. चलो, लेकिन पहले हाउसबोट को ताला लगाएंगे. पण इतका वेळ फास्टर फेणे काय करीत होता? मैना हाऊसबोट बराच वेळ रिकामी होती. याचा भरपूर फायदा त्याने उठवला. गुलाम गुलाम हुसेनला आपला संशय आला आहे असे लक्षात येताच शिकारीत गुंतल्याचे दाखवून तो गुला तो मुद्दाम त्याच्याच दिशेने निघाला. गुलाम त्याच्याकडे रोखून बघत होता. पण मग जेव्हा त्याने धनुष्य ताणून एक तीर सोडला अन लागोपाठ लगेच पाखरू पडले का हे पाहण्यासाठी जेव्हा रानात मुसंडी मारली तेव्हा गुलामला त्याच्याबद्दल वाटणारे आकर्षण अकस्मात विरले आणि तो किनाऱ्यावरून चालत पुढे गेला. याचवेळी आनंदाच्या घोषणा करीत पाहुण्यांची स्वारी परत येत होती. त्यानंतर दोघांचे जे भाषण झाले ते आपण ऐकलेच आहे. फास्टर फेणेनेही ते ऐकले, पण चुटपुटते, कारण तो दुसऱ्याच कामात गुंतलेला होता. हाऊसबोटीच्या उघड्या दारातून तो आत घुसला. आतल्या कपाटात तऱ्हेतऱ्हेची शस्त्रे मांडून ठेवलेली त्याने पूर्वीच पाहिलेली होती. आता त्या शस्त्रांची त्याने झटपट पाहणी केली. एक दोन हातबॉम्ब उचलून त्याने पॅन्टीच्या खिशात कोंबले अन तो निघाला. पण तेवढ्यात पाहुणे नि गुलाम बोलत बोलत हाऊसबोटीच्या दाराशी आल्याचे त्यांना कळले. तत्क्षणी दाराऐवजी तो खिडकीकडे धावला अन खिडकीतून वेंधून त्याने बाहेर उडी टाकली. तेवढ्यात पाहुण्यांनी उच्चारलेले एक जळजळीत वाक्य त्याच्या कानात घुसले.
ताला जरूर लगाएंगे, लेकिन पहिले एक दो रिव्हॉल्वर तो लेनी होगी. बन्या अधिक ऐकायला थांबला नाही. तो धावला. बॉम्बमुळे पॅन्ट जड झाली होती. तरी तो तसाच तलावाच्या काठामुळे धावला. त्याच्या वाळकुट्या तंगड्या दुखेपर्यंत तो सारखा धावतच होता. Fast, faster, fastest. त्याला धावणे भागच होते, कारण शिकारा केव्हा येऊन डोंगीला गाठीला गाठील याचा नेम नव्हता. डोंगी खूपच पुढे गेली होती. बराच वेळ धावल्यानंतर बन्याला ती दिसू लागली. तरी पण फरलांगभर अंतरावर असेल आणि मागे तो शिकारा निघालाही असेल. हो, निघालाच. तो पहा. फर्र फर्र. क्षणाक्षणाला आवाज मोठा होत चालला होता. शिकारा जवळजवळ येत होता. बन्याने खूप जोरात बोंब मारली, "अन्वर!" पण या फरफटात या फरफराटात अन्वरला कुठची हाक कुठची ती हाक ऐकू जायला? तो आपला वल्हे मारीतच होता. दरम्यान शिकारा जवळ आला. घामाघूम झालेला बन्या तहकूब घामाघूम झालेला बन्या थबकून उभा राहिला. त्याने पाहिले तर शिकारा डोंगीला गाठण्याच्या बेतात आहे. बन्याचा हात आपसूक खिशाकडे गेला. हातबॉम्ब त्याने बाहेर काढला, पण तो फेकण्यापूर्वीच त्याचा हात थबकला. झुरळे मारावीत तशी माणसे मारलेली त्याने रणांगणावर पाहिली होती, पण चालू घटकेला तरी हे युद्ध नव्हते. एखाद्यावर गोळी झाडणे, बॉम्ब टाकणे हे कृत्य सात्त्विक माणसाच्या हातून सहजासहजी घडत नाही. त्याचे हात आपोआप लटपटतात. बन्याचेही तसेच झाले. बॉम्ब फेकायला हात धजेना. तो हातबॉम्ब हातात घट्ट आवळून तो नुसताच पाहात उभा राहिला आणि मग तो एकदम चपापला. डोंगीजवळ येताच शिकाऱ्यातले प्रवासी आतल्या फळकुटांवर पालथे पडले होते आणि शिकाऱ्याच्या नक्षीदार कठड्यातून दोन पिस्तुले बाहेर डोकावत होती. टॉक! त्या टॉकच्या मागोमाग एक बारीकसे फट्ट झाले अन पिस्तुलातून गोळी सुटली. ती डोंगीवर आपटली. लगोलग दुसरी गोळी सुटली, ती डोंगीतल्या वल्ह्यावर आपटली. अन्वरच्या तोंडून एक अस्फुट किंकाळी बाहेर पडली. वल्हे उडाले. हात झिणझिणला. अन्वर उठून ताठ उभा राहिला. क्षणभरच त्याने शिकाऱ्याकडे पाहिले असेल. ताठ उभे राहणे म्हणजे पिस्तुलाला सहज बळी जाणे होते. तो खाली वाकला अन डोंगीच्या काठावरून त्याने अंग झोकून दिले. पाणी सरसर सरसर कापले जाऊ लागले. मागून गोळ्यांचा सटासट मारा सुरू झाला. पिस्तुले पाण्यातूनही त्याचा पाठीलाग करीत होती. आवंढा गिळून बन्या उर्फ फास्टर फेणे हे दृश्य पाहत होता. त्याला त्वेषाची उबळ आली. मृत्यू आपल्या मित्राला कवटाळू पाहत असताना त्याला स्वस्थ बसणे शक्य नव्हते. क्षणाचाही विलंब न लावता त्याने हातातला बॉम्ब शिकाऱ्याच्या मागल्या भागावर भिरकावला. शक्यतो प्राणहानी होऊ नये, फक्त शिकारा फुटावा अशी बन्याची इच्छा होती. ती सफल झाली. दुसऱ्याच क्षणी धुडूम असा भलामोठा स्फोट होऊन शिकाऱ्याच्या ठिकऱ्या चौफेर उडाल्या. मागचा भाग कलंडून पुढचा वर उचलला गेला. पाण्याचे प्रचंड कारंजे उसळले. त्या कारंज्याबरोबरच जणू दोघेही प्रवासी वर फेकले गेले अन मग धाडदिशी पाण्यावर आपटले. बन्याने एवढेच पाहिले की दोघेही सुरक्षित आहेत. त्यांना कोणतीही इजा झालेली नाही. ते घाबरेघुबरे झाले असतील, आरडाओरडाही करतील, करू देत. आपल्या हातून हत्या घडली नाही ना, पुष्कळ झाले. बन्याने त्यांच्याकडे पाठ वळवली आणि तो सफाईने हात मारीत किनाऱ्याकडे पोहत येणाऱ्या अन्वरकडे पाहू लागला. अन्वरचे हात मारणे एकाएकी मंद बनले. त्याला बहुधा जखम झालेली असावी, नाहीतर तो इतक्यात दमला नसता. फास्टर फेणेने पाहिले, अंतर अजून बरेच आहे. त्याने अंगातला सदरा काढून टाकला अन तो पाण्यात उतरला. भराभर पोहत जाऊन त्याने आपल्या मित्राला गाठले आणि त्याच्या हाताखाली हात घातला. तू तो हात मार, मी हा मारतो. तू तो हात मार, मी हा मारतो. जोडीनं पोहूया, बन्या म्हणाला. अन्वरचे डबडबलेले डोळे त्याच्याकडे पाहत हसले. श्रमविभागणी झाली. आणखी दोनच मिनिटांत दोघांनी किनारा गाठला. प्रकरण चार येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत, भा. रा. भागवत.